आळेफाटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. पाच मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, एक्क्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस, सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
तुमच्या घराच्या कंपाऊंडवरून बिबट्या आत यायचा, काय उपाययोजना केलेली आहे सध्या, काय सांगा?
अ, नमस्कार. आम्हाला ते फॉरेस्टवाल्यांनी हे मशीन दिलेलं आहे. ते मशीन इथे कॅरेटवरती आम्ही ठेवून द्यायचो.
हां.
त्याला सेन्सर आहे तिथे व्हाईट. ते एक अ, पन्नास ते ऐंशी फुटाच्या आसपास कवर काय कॅप्चर करतं.
हां.
जर काही अ, त्वचा ज्याला आहे, स्किन ज्याला आहे, ते कुठला जर प्राणी आला, कुठलाही असो तो, तर ते वाजायला सुरुवात करतं आणि लाईट लागतात त्याला.
हं.
तीन लाईट दिलेले आहेत तिकडे इकडे आणि समोर.
नाही, त्यांनी आवाज देते
हो, आवाज दिला की निघून जातो तो, पळून जातो.
म्हणजे बिबट्या पळतो त्यांनी, असं झालं आहे का आता?
झाले झाले आलेलाच नाही.
म्हणजे तुमच्या
ते जेव्हापासून ठेवलं होतं ना तेव्हापासून जवळपास अ, कॅमेऱ्यात कुठे कॅप्चरच नाही झालेला.
म्हणजे तुमच्याकडं रोज जो बिबट्या यायचा कंपाऊंडच्या वर चढून तो आता थांबला आहे, तो उपद्रव थांबला आहे तुम्हाला.
ते थांबलेलं आहे बऱ्यापैकी, बऱ्यापैकी घराजवळ येण्याचं थांबलं.
हे तरी किती दिवसापासून तुम्हाला हे असा त्रास कमी झाला आहे?
एक हो, त्रास भरपूर होत होता.
नाही त्रास होत होता, आता हे वन विभागाने कधी दिले?
आता बऱ्यापैकी थांबलेला आहे आता त्रास. आता ऊस आहे आजूबाजूचे थोडे सा कमी झालेले आहेत.
नाही परिसरात
हो, परिसरात आहेत, लहान आहेत पण लपण्यालायक नाही.
तरी साधारणतः परिसरात अजूनही बिबट्यांची संख्या किती असेल तुमच्या?
आता इथं धालेवाडीचा जर विचार केला तर काही नाही झालं तर धालेवाडीतच पाच ते सहा भेटतील आता.
पाच ते सहा.